ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने उल्लेखनीय कामगिरी बजावत चोरीच्या पंधरा मोटारसायकली जप्त केल्या आहेत.
पोलीस उपनिरीक्षक सुबोध जमदाडे आणि पथकातील पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे अंमलदार हे पंढरपूर उपविभागात मालाविषयी गुन्ह्याच्या तपासकामी पेट्रोलिंग करत असताना police head constable Ravi Mane यांना मिळालेल्या माहितीनुसार कुर्डवाडी पोलीस ठाणे इथं दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटरसायकलवर एक इसम तीन रस्ता चौक पंढरपूर इथं चोरलेली मोटरसायकल विक्रीसाठी येणार आहे अशी माहिती मिळाल्यानं सापळा रचून त्यास ताब्यात घेण्यात आलं. चौकशी केली असता त्यानं मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. तसंच अधिक तपास केला असता त्यांना सोलापूर, अहमदनगर, पुणे, धाराशिव आणि कोल्हापूर इथून चोरलेल्या एकूण चौदा मोटरसायकली त्याच्या घराच्या पाठीमागील पडक्या जागेवर लपून ठेवलेल्या या मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुणे यांच्या मदतीनं पोलीस उपनिरीक्षक सुबोध जमदाडे आणि पथकातील पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, सहाय्यक पोलीस फौजदार Shrikant Gaikwad, Mohammad Isaq Mujawar, police head constable Salim Bagwan, Vijaykumar Bharle, Ravi Mane, Dhanraj Gaikwad, Anwar Attar, Suraj Ramgude, Vinayak Ghorpade, Satish Burkul यांनी पार पाडली.